तर मंडळी, हा आहे शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार, म्हैस बाजार. आणि या ठिकाणी पाहू शकता म्हशींच्या क्वालिटी काय भारी आहेत आणि म्हशींचे व्यापारी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते, किती आहेत म्हशी?
पंधरा सोळा आहेत.
पंधरा सोळा आहेत. पंधरा ते सोळा म्हशींचा स्टॉक या ठिकाणी पाहू शकता आणि त्यांची क्वालिटी पाहू शकता. मित्रांनो, हे जनावरं सांभाळणं जोक नाही. यांची किंमत जर पाहिली तर लाखामध्ये असेल. तुम्हाला यांची किंमत सांगताल का काका?
हो, बोला की.
काय किमतीच्या म्हशी आहेत आपल्याकडं?
हे एक वीस, एक दहा, एक पंधरा.
एक लाखाच्या पुढं सगळ्या म्हशी आहेत.
हां,
हा म्हशीतूनचा स्टॉक तुम्ही आणता कुठून?
हे धुळ्याहून.
धुळेवरनं आणता.
हो.
धुळेवरनं घेऊन येऊन आठवडी बाजारामध्ये या ठिकाणी काका म्हशी विकतात. याचाच आपण सविस्तर आज आज आढावा घेणार आहोत. पाहू शकता, हे आहेत आठवडी बाजारातील म्हशी. काका नमस्ते, खरेदी करायला आले का घ्यायला आले?
खरेदीला.
खरेदीला आले.
हां, तिकडची पलीकडच्या.
कोणती निवडली? काय किंमत सांगायला तिची?
तिचे एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार रुपये.
हां,
घरी खाण्यासाठी का व्य व्यवसायासाठी घेताय?
सांभाळण्यासाठी.
सांभाळण्यासाठी हौसानं घेताय. गरीब छोट्या मोठ्या शेतकऱ्याचं काय काम नव्हे हे.
नाही नाही, मोठे जनावर आहेत ना.
मोठे जनावर आहेत. हां, सर्व्हिसमध्ये होते का शेतीच करता?
नाही, पहिलं सर्व्हिसमध्ये होतो, आता रिटायर.
सर्व्हिसमध्ये होतो म्हणूनच तुम्ही घेताय. दोन दोन लाखाची म्हैस परिवारासाठी घेणारे काका या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, पाहू शकता.
हो ना.
आणि ती म्हैससुद्धा आपण पाहूयात मंडळी. त्याचबरोबर ह्याही म्हशीला यांच्या गिराईक आहे.
उरायचाच माल आहे दादा. हा, या म्हशी उरतात म्हणून लोक घेऊन जातात ना. होय, उगाच यायलेत का? झोपी नाहीत लोकायला.
म्हशीची क्वालिटी आहे आणि या ठिकाणी अजून दुसरेही ग्राहक आपल्यासोबत आहेत, पाहू शकता. काय काका किंमत सांगायला म्हशीची ती?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये. ही तुमची निवड आहे काका इकडची? ही ज्याची की किंमत एक लाख नव्वद हजार रुपये सांगितली आहे. आणि ही म्हैस खरेदी करण्यासाठी हे काका आपल्यासोबत आलेत, जोडल्या गेलेत. घरी किती जण काका तुमचे अजून असले?
सात
घरी सात आहेत आणि हे दुसरं आता आठवण येत आहे.
आठ.
आखरी कितीपर्यंत नेणार आहे तुम्ही याला?
ते दीड लाखापर्यंत मागतो आम्ही.
तुम्ही दीड लाखापर्यंत मागताय. दीड लाख रुपयापर्यंत काका या जनावराची किंमत करत आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मंडळी नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि हा असा स्टॉक तुम्हाला पाहायला मिळेल.
माझे मरवे.
त्याचबरोबर व्यापारी आपल्यासोबत कुठल्या कुठल्या बाजारामध्ये?
परभणी, गंगाखेड, नांदेड.
परभणी, गंगाखेड, नांदेड आठवडी बाजारामध्ये या ठिकाणी दादा म्हशी घेऊन येतात. ज्या शेतकरी बांधवांना म्हशी खरेदी करायच्या आहेत त्यांनी अगदी खात्रीशीर म्हशी खरेदी कराव्यात.